माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपण समजून घ्या, तुमच्या सगळ्या भावना आम्हाला समजतात आणि मी प्रशासनातर्फे हात जोडून विनंती करतोय, प्रशासनातर्फे हात जोडून विनंती करतो की तुमचं आंदोलन आहे ती दखल घेतली गेलेली आहे, तुमच्या आंदोलनाची दखल घेतली गेलेली आहे, तुमच्या आंदोलनाची दखल घेतली गेलेली आहे, परंतु आता तुम्ही ज्या पद्धतीने उभे आहात त्या पद्धतीनं एखादी महिला, एखादी स्त्री तिला प्रॉब्लेम होऊ शकतो. या आंदोलनामध्ये, या आंदोलनाच्या वेळेला तुमच्यातल्या काही, मला सगळ्या भावना समजतात, विशेषतः महिला वर्ग या ठिकाणी जमा आहे, आमच्या माता भगिनी या ठिकाणी जमा आहेत, आम्हाला त्यांच्या भावना समजतात, परंतु तुम्ही सुरक्षित नाही आहात, कारण तुमच्यामुळे एखाद्या चेंगराचेंगरीमध्ये एखाद्या महिलेला अडचण येऊ शकते. हा रस्ता जो आहे माणसाने चालण्याचा रस्ता नाहीये. तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी कोणाचा पाय कोणाचा एकमेकांमध्ये पडलं तर एखाद्या महिलेला उगाचच तिला चेंगराचेंगरीमध्ये किंवा तिला ती गुदमरू शकते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.